नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महावितरण भरती 2024-2025 साठी महत्त्वाचा सराव प्रश्नसंच पाहत आहोत. मित्रांनो, हा जो सराव प्रश्नसंच असणार आहे हा महापारेषण आणि महावितरण भरतीसाठी एक पद आहे. पहा, विद्युत सहाय्यक पद हे जे आहे तर या पदासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचे असणारे जे तांत्रिक प्रश्न आहेत या व्हिडिओमध्ये आपण घेतलेले आहेत. या व्हिडिओमध्ये पहा एकूण 22 आपण तांत्रिक प्रश्न घेतलेले आहेत आणि हे सर्वच्या सर्व प्रश्न हे महत्त्वाचे असणारे प्रश्न आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची PDF download जर करायची असेल तर पहा मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी मोफतपणे दिलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, कॉइलचा भाग जो स्लॉटमध्ये समाविष्ट होतो त्याला डॅश असं म्हटलं जातं. मित्रांनो, हे सर्वच्या सर्व प्रश्न टोटल जेवढे काही आपण 22 प्रश्न घेतलेले आहेत हे तांत्रिक प्रश्न असणार आहेत. त्यामुळे या घटकाशी जे संबंधित विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी 3 ते 5 सेकंदामध्ये अशा प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंट करून द्यायचं आहे, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा, कॉइलचा जो भाग असतो जो स्लॉटमध्ये असतो म्हणजे समाविष्ट होतो तर त्या भागाला काय म्हटलं जातं, तर त्याला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक 2 ॲक्टिव्ह साइड असं त्याला म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सिंक्रोनस मोटार चालू करण्यासाठी डॅश पुरवठा लागतो. पहा, या ठिकाणी सिंक्रोनस मोटर ही जी आहे चालू म्हणजे काय तर स्टार्ट. पहा, चालू करण्यासाठी कोणता पुरवठा लागतो तर त्याला मित्रांनो पहा ऑप्शन क्रमांक 3 दोन्ही AC व DC म्हणजेच काय तर पहा AC म्हणजे काय अल्टरनेटिव्ह करंट, DC म्हणजे डायरेक्ट करंट. हे जे दोन्ही करंट आहेत तर हे दोन्ही करंट आपलं योग्य उत्तर असणार आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, अल्टरनेटर मधील फिरणारा भाग ज्याची लांबी कमी व व्यास जास्त असतो त्याला डॅश असं म्हटलं जातं. पहा, या ठिकाणी आपल्याला एक व्याख्या दिल्यासारखं दिलेलं आहे. पहा तर काय आहे, अल्टरनेटर मधील फिरणारा जो भाग आहे ज्याची लांबी कमी असते आणि त्याचा व्यास कसा असतो तर त्याचा व्यास असतो पहा जास्त, तर त्याला काय म्हटलं जातं तर त्याला म्हटलं जातं पहा ऑप्शन क्रमांक 4 तर सॅलियंट पोल टाईप रोटर असं म्हटलं जातं. किंवा कधी कधी प्रश्न आपल्याला सरळ सरळ एका वाक्यात विचारला जाऊ शकतो, सॅलियंट पोल टाईप रोटर जे आहे ते काय असतं, तर अल्टरनेटर मधील तो फिरणारा एक भाग असतो त्याची जी लांबी आहे, लांबी असते पहा त्याची कमी आणि त्याचा जो व्यास आहे व्यास असतो जास्त आणि त्यालाच म्हटलं जातं salient pole type rotor. Option क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल.
यानंतरचा प्रश्न आहे, मोटर जनरेटर कन्व्हर्टिंग मशीनमध्ये डॅश रूपांतर होते. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण हा प्रश्न आपल्याला जे दहावीचं फिजिक्स आहे पहा त्यामध्ये दिलेला हा प्रश्न आहे आणि हाच प्रश्न आपल्याला जे पॉलिटेक्निक आहे, पॉलिटेक्निक म्हणजे सेकंड सेमिस्टर त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स हा जो विषय आहे तर त्या विषयामध्ये या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. तर जे मोटर जनरेटर कन्व्हर्टिंग मशीन आहे तर त्यामध्ये कशाचं रूपांतर होत असतं, तर त्यामध्ये लक्षात ठेवायचंय एसीचं डीसी मध्ये रूपांतर होत असतं. पहा, AC to DC मध्ये कन्व्हर्ट त्याचं किंवा रूपांतर होत असतं, म्हणजेच अल्टरनेटिव्ह करंटचं डायरेक्ट करंटमध्ये रूपांतर होतं. कशामध्ये, तर मोटर जनरेटर कन्व्हर्टिंग मशीनमध्ये. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. आणि मित्रांनो, हा जो सराव प्रश्न संच आहे पहा, हे जे ITI मधील इलेक्ट्रॉनिक पद जे आहे, म्हणजे इलेक्ट्रॉनिकल किंवा इलेक्ट्रॉनिक्स त्या पदाशी संबंधित असणारं जे पद आहे त्यासाठी सर्वात महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरणार आहे, कारण हे सर्वच्या सर्व प्रश्न आपण त्याच पुस्तकातील किंवा त्याच एका सेक्टरमधील कलेक्ट केलेले आहेत जे आपल्याला MSCB मध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आहेत आणि हेच प्रश्न रिपीट रिपीट आपल्याला येतात आणि जे तांत्रिक असणार आहेत प्रश्न, हे सर्वात महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. प्रश्न क्रमांक 5 आहे, इलेक्ट्रॉनिक्स मंडळात डॅश फ्यूज वापरले जातात. पहा, इलेक्ट्रॉनिक्स मंडळ जे आहे तर त्यामध्ये कोणते फ्यूज वापरले जातात, त्यामध्ये मित्रांनो सर्वात महत्त्वाचा हा प्रश्न आहे आणि हा प्रश्न आपल्याला एक वेळा विचारण्यात आला होता. तर त्यामध्ये वापरले जातात पहा पर्याय क्रमांक 3, तर फेजल टाईप कार्ट्रिज जे आहेत त्यामध्ये वापरले जातात. कशामध्ये, तर इलेक्ट्रॉनिक्स मंडळमध्ये तशा प्रकारचे फ्यूज असतात, फेजल टाईप कार्ट्रिज. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, कंडक्टर मधून विद्युत प्रवाह वाढताना त्याला विरोध करणारा घटक डॅश असतो. हा देखील प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे. ज्यावेळी कंडक्टर मधून जो विद्युत प्रवाह आहे तो वाढत असतो तर तेव्हा त्याला विरोध करणारा एक घटक असतो, तर तो घटक कोणता आहे किंवा त्या घटकाला काय म्हटलं जातं, तर त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक 3 रेजिस्टर. लक्षात ठेवा, रेजिस्टर काय असतो, जो कंडक्टर मधून विद्युत प्रवाह ज्यावेळेस वाढत असतो तर त्या विद्युत प्रवाहाला अडवतो किंवा एक प्रकारे त्याला विरोध करतो तो म्हणजे असतो रेजिस्टर. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न 7वा आहे, डॅश ही प्राथमिक ऊर्जा आहे. हे जे ऑप्शन आहेत मित्रांनो, या ऑप्शनवरून आपल्याला लगेच प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. तर खालीलपैकी असा कोणता घटक आहे किंवा कोणती प्राथमिक ऊर्जा म्हणून ओळखली जाते, तर यामध्ये लक्षात ठेवा सौर ऊर्जा ही जी आहे ही प्राथमिक ऊर्जा म्हणून गणली जाते, कारण ही जी आहे ही अमाप आहे, न संपणारी आहे आणि ही प्राथमिक असणारी ऊर्जा आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 8वा आहे, 30 किलोवॅट पॉवर फॅक्टर 1500 वोल्टचे व्होल्टेज वहन केले जाईल किंवा वहन केले तर लाईन करंट किती असेल? या ठिकाणी पहा प्रश्न आहे महत्वाचा. 30 किलोवॅट पॉवर आणि फॅक्टर किती आहे 1500 वोल्ट, याचं जर वहन केलं तर लाईन करंट किती असणार आहे? तर लाईन करंट मिळेल तेव्हा पर्याय क्रमांक 2 30 एम्पियर किंवा 30 A हा जो आहे हा लाईन करंट मिळून जाईल. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, कंडक्टरचा भाग ज्या ठिकाणी सबस्टेशन व पॉवर डिस्ट्रीब्युशन केली जाते त्याला डॅश असं म्हटलं जातं. या ठिकाणी परत एक वेळा आपल्याला मित्रांनो व्याख्या विचारली आहे. यामध्ये व्याख्या ज्या आहेत त्या खूप प्रमाणामध्ये विचारण्यात आलेल्या आहेत. तर कंडक्टरचा भाग ज्या ठिकाणी सबस्टेशन व पॉवर डिस्ट्रीब्युशन केली जाते तर त्याला काय म्हटलं जातं? ऑप्शन क्रमांक 2 त्याला फीडर असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, फीडर कशाला म्हटलं जातं यावरती व्याख्या आपल्याला हमेशा विचारली जाऊ शकते. परत एक वेळा ऐका, कंडक्टरचा भाग ज्या ठिकाणी सबस्टेशन व पॉवर डिस्ट्रीब्युशन केली जाते तर त्याला म्हटलं जातं पहा फीडर. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, ऑनलाईन UPS यामध्ये मेन्स ते बॅटरी यांच्या दरम्यान जी स्विचिंग वेळ असते ती डॅश असते. मित्रांनो हा प्रश्न महत्त्वाचा आहे. हा प्रश्न आपल्याला एकही वेळा विचारलेला नाही, पण या ठिकाणी UPS लक्षात ठेवा, ऑनलाईन UPS मध्ये मेन्स आणि बॅटरी यांच्या दरम्यान जो स्विचिंग वेळ असतो तर तो किती असतो लक्षात ठेवायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4. तर यापैकी कोणताही वेळ येत नाही, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, दोन लगतच्या पोलमधील अंतराला डॅश असे म्हटले जाते. दोन लगतचे जे पोल असतात आणि त्या पोलामध्ये जे अंतर असतं तर त्या अंतराला काय म्हटलं जातं? उत्तर होईल याचं पर्याय क्रमांक 4, तर पोल पिच. मित्रांनो हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. पहा या प्रश्नाचा बहुतेक वेळा आपल्याला पॉलिटेक्निकमध्ये सुद्धा हा प्रश्न एक वेळा विचारण्यात आला होता आणि जे तारतंत्री म्हणजे ITI मधील एक पद आहे त्या ठिकाणी सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता. जे दोन लगतचे पोल असतात आणि त्या पोलामधील जे अंतर असतं त्याला म्हटलं जातं पोल पिच. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, डॅश मोटारवरील लोड बदलले तरीही स्पीड कायम असते. पहा कोणती मोटर आहे की त्या मोटारवरील ज्यावेळेस लोड बदलतो आणि तो लोड बदलला तरीही त्याची जी स्पीड आहे, स्पीड म्हणजे काय तर त्याची जी गती आहे ती स्टेबल म्हणजे कायम तशीच राहते. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर सिंक्रोनस ही जी मोटार आहे, सिंक्रोनस मोटारवरील ज्यावेळी लोड बदलला जातो तर तो लोड जरी बदलला तर त्याची जी स्पीड आहे ती कायम असते. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, अल्टरनेटरमधील फिरणारा भाग ज्याची लांबी जास्त व व्यास कमी त्याला काय म्हटले जाते? पहा प्रश्न मित्रांनो हा कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे, कारण यापूर्वी देखील आपण असाच प्रश्न घेतला आहे. त्या ठिकाणी काय होतं तर लांबी कमी होती आणि व्यास जास्त होता. या ठिकाणी काय आहे, अल्टरनेटरमधील असा जो भाग आहे की त्या भागाची लांबी जास्त असते आणि व्यास त्याचा कमी असतो, तर त्याला काय म्हटलं जातं, तर त्याला म्हटलं जातं पहा ऑप्शन क्रमांक 3 सिलेंड्रिकल रोटर असं त्याला म्हटलं जातं. लक्षात ठेवा ही व्याख्या मित्रांनो महत्त्वाची आहे. पहा सिलेंड्रिकल रोटर म्हणजे काय, तर सिलेंड्रिकल रोटर म्हणजे काय, तर अल्टरनेटरमधील असा भाग असतो ज्याची लांबी जास्त आणि व्यास त्याचा कमी असतो. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मर्क्युरी आर्क रेक्टिफायर मध्ये डॅश हा मर्क्युरीचा ऋण इलेक्ट्रोड असतो. पहा ऋण इलेक्ट्रोड कशाचा आहे, मर्क्युरी आर्क रेक्टिफायर मध्ये खालीलपैकी किंवा डॅश हा मर्क्युरीचा ऋण इलेक्ट्रोड असतो, तर तो असतो ऑप्शन क्रमांक 4 पारा हा मर्क्युरीचा ऋण इलेक्ट्रोड असतो. ऑप्शन 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, मंडळात रेजिस्टर वापरण्याचा उद्देश काय असतो? पहा जे मंडळ असतं त्यामध्ये रेजिस्टर जो आहे तो वापरण्याचा मुख्य उद्देश काय असतो, तर रेजिस्टर का वापरला जातो, तर त्यामध्ये पहा महत्त्वाचा प्रश्न आहे हा. तर रेजिस्टर हा जो आहे हा करंट नियंत्रण करून व्होल्टेज कमी, लक्षात ठेवा करंट नियंत्रण करून व्होल्टेज कमी करण्यासाठी वापरला जातो पहा रेजिस्टर. म्हणजे ज्यावेळी तो करंट फ्लो वाढत असतो तर त्याला विरोध करण्याचं काम हे जे आहे हा रेजिस्टर करत असतो. त्यामुळेच पहा उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2. काय आहे उत्तर, करंट नियंत्रण करून व्होल्टेज कमी करण्यासाठी रेजिस्टरचा वापर केला जातो किंवा त्याचा मुख्य उद्देश असतो. यानंतरचा प्रश्न आहे, डोंगर भागावर वीज निर्मिती ऊर्जा डॅश पासून केली जाते किंवा डोंगर भागावरती जी वीज निर्मिती आहे ती कोणत्या ऊर्जेपासून केली जाते, तर ती केली जाते पहा ऑप्शन क्रमांक सी, तर जी ऊर्जा आहे ती हवेपासून मिळवली जाते. पहा कोणत्या डोंगर भागावर, म्हणजे जे वाइंड्स मिल असतात म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, ज्या पवनचक्क्या असतात, पहा पवनचक्क्या ह्या ज्या आहेत त्या डोंगर भागावरती बसवलेल्या असतात आणि त्याद्वारे म्हणजेच हवेमार्फत डोंगर भागावरती वीज निर्मिती केली जाते. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जर ट्रान्समिशन लाईनचा पॉवर लॉस 1/4, पहा किती 1/4 एवढा झाला तर कार्यक्षमता किती असते? हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे मित्रांनो. यामध्ये सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला व्याख्यासारखे असणारे प्रश्न विचारलेले आहेत. जर ट्रान्समिशनचा लाईन पॉवर लॉस जो आहे तो 1/4 आहे किंवा 1/4 एवढा झाला तर त्याची कार्यक्षमता कशी असते, तर त्याची जी कार्यक्षमता आहे ही पर्याय क्रमांक 1 तर पहिल्यापेक्षा जास्त होते. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, सप्लाय पासून टॅपिंग करून ग्राहकाला जोडणारा कंडक्टरचा भाग तो डॅश असतो. पहा, प्रत्येक ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे, म्हणजेच याचा अर्थ काय तर आपल्याला 3 ते 5 सेकंदामध्ये उत्तर द्यायचं आहे, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील या व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर सप्लाय पासून टॅपिंग करून ग्राहकाला जोडणारा जो कंडक्टरचा भाग असतो तर त्याला काय म्हटलं जातं? ऑप्शन क्रमांक 1, त्याला डिस्ट्रीब्युटर असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, स्टेप्ड व्होल्टेज स्टॅबिलायझरमध्ये डॅश ट्रान्सफॉर्मर वापरले जाते. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर ऑटो. लक्षात ठेवा, हा प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे. पहा, स्टेप व्होल्टेज स्टॅबिलायझरमध्ये ऑटो ट्रान्सफॉर्मर जे आहे ते वापरण्यात येतं. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, ओव्हरहेड सिस्टम डॅश व्होल्टेज पर्यंतच्या कामासाठी वापरली जाते किंवा ओव्हरहेड सिस्टम ही जी आहे ही किती व्होल्टेज पर्यंतच्या कामांसाठीच वापरली जाते? तर ती वापरली जाते पहा पर्याय क्रमांक 4, तर 400 किलो व्होल्टेज. पहा, 400 किलो व्होल्टेजसाठी वापरली जाते पहा ओव्हरहेड सिस्टीम. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न यानंतरचा आहे, ओव्हरहेड लाईनवर जास्तीचा व्होल्टेज हाताळण्यासाठी डॅश इन्सुलेटर वापरलं जातं. मित्रांनो, या ठिकाणी आपण हे दोन प्रश्न एकाच टॉपिकमधील घेतलेले आहेत, त्यामुळे हा प्रश्न देखील थोडासा महत्त्वाचा आहे. तर ओव्हरहेड लाईनवर जास्तीचा व्होल्टेज हाताळण्यासाठी डॅश इन्सुलेटर वापरलं जातं, तर ते इन्सुलेटर असतं पहा ऑप्शन क्रमांक 1, तर काय म्हटलं जातं त्याला? डिस्क. लक्षात ठेवा, डिस्क इन्सुलेटर हे जे आहे हे वापरलं जातं कशासाठी? ओव्हरहेड लाईनवर जर जास्तीचा व्होल्टेज हाताळायचा असेल तर त्या ठिकाणी डिस्क वापरलं जातं, डिस्क इन्सुलेटर वापरलं जातं. ऑप्शन 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हा जो आहे हा आपला जवळपास चौथा भाग आहे पहा, जो आपण महापारेषणवरती घेत आहोत. या ठिकाणी आपल्याला या 22 प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी आपल्याला फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर मराठी नोकरी टेलिग्राम देखील आहे, तर त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.